मोठं होताना. लेखिका विदुला जोगळेकर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मोठं होताना. तुमच्या मुलीची तब्येत जरा बरी नाही आहे, आम्ही तिला रिक्षातून घरी पाठवतो. लेकीच्या शाळेतून तिच्या शिक्षिकेचा फोन आला आणि तो गडबडला. अरेच्छा, सकाळी तर छान होती. स्कूल बसमध्ये बसवताना अगदी हसत खेळत तिनं आपल्याला बाय केलं. काय झालं अचानक आपल्या पिल्लाला? त्यानं लॅपटॉपवर चालू असलेली मीटिंग स्वतःसाठी म्यूट करत पायात स्लीपर चढवली आणि लॅच लावत खाली तिच्या रिक्षाची वाट बघत उभा राहिला. रिक्षातून उतरताना तिचा कोमेजलेला चेहरा, गालावर सुकलेले अश्रू, तो पटकन पुढं होत तिचं दप्तर घेता झाला. सकाळी गारठ्यामुळं घातलेला फुलबाहीचा स्वेटर तिनं काढून कमरेभोवती बाहीत बांधला होता. ऐकत नाहीस ती अशी, अजून गारठा आहे आणि स्वेटर कशाला लगेच काढून टाकलास? त्यानं काळजीनं लेकीला एकदम जवळ घेतलं. त्याला झटकत ती एकदम बाजूला झाली आणि खाली मान घालून अंतरावरून चालू लागली. काय होतंय माझ्या परीला? ताप आलाय का? हं? त्याची काळजी तिचं कपाळ गळ्याखाली स्पर्शून विचारती झाली. ती बोलली काहीच नाही, फक्त मानेनं नकार देती झाली. लिफ्टमधून वर येईपर्यंत ती एकदम शांतच होती. लॅच काढताना मात्र, आई कधी येणार बाबा? तिनं डबडबल्या डोळ्यानं विचारलं. त्याला एकदम गलबलून आलं. अरे च्या, मी आहे ना. आई दोन दिवसांसाठी गेली आहे ना, परवा येईलच. त्याची कॉन्फरन्स संपली की येईल. काय होतंय बेटू तुला, मला सांग बरं. ती शूज काढून तिथं छोट्या स्टुलावर टेकली. मगाशी अर्धी सोडलेली मीटिंग पुन्हा जॉईन करण्यासाठी तो लॅपटॉपपाशी जात, आवरून झोपून जा, टिफिन खाल्लास का असं विचारत त्याच्या कामाशी कनेक्ट झाला. आपल्या सुरक्षित कवचात आल्यावर मात्र तिच्या डोळ्यातून अश्रू मुक्तपणे वाहू लागले. आई जवळ नाही ही भावना दाटून आली. पाच मिनिटांनी त्याच्या लक्षात आलं, अरे ही तर अजून तिथंच बसून आहे. अगं आवर ना बेटू. हां? तो उठत तिच्याजवळ आला. काय होतंय? हां, काही सांगत पण नाहीस. थांब, आईला व्हिडिओ कॉल करूयात. त्याचा कॉल डिक्लाइन झाला. I am in meeting, will call you later. तिचा टेक्स्ट मेसेज वाचून त्यानं मोबाईल खाली ठेवला. आता मात्र तो लेकीच्या काळजीनं ग्रासून गेला. तिच्या पुढं बसत त्यानं तिचा ओला झालेला चेहरा पुसला. काय झालं मला सांग बरं. हां, सांग ना. तो गुंडाळलेला स्वेटर काढून ठेव, बॅग जागेवर ठेव, चल बरं. हं? ती खाली मान घालून स्फुंदतच राहिली. बाबा. काय झालं बाळा? हां, सांग बरं. हां, काय झालं सांग ना बेटा. बाबा, सगळे कपडे खराब झालेत. शाळेत काम करणाऱ्या मावशी म्हणाल्या, पोरगी मोठी झाली. त्यांनी मला सॅनिटरी पॅड देऊन रिक्षात बसवून दिलं. आता मी काय करू बाबा, काय करू? क्षणभर तोही गोंधळला. अरे बापरे, नेमकी हिची कॉन्फरन्स आणि लेकीत झालेलं स्थित्यंतर एकाच वेळी. असो, गोष्टी कधी थोड्याच ठरवून होतात. तो लगेच सावरला. मी आहे ना बेटू, मी आहे, तू नको घाबरूस. हां, मी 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 गिझर ऑन करतो, मस्तपैकी स्वच्छ आंघोळ करून घे. आईच्या कपाटातले सॅनिटरी नॅपकिन्स मिळतीलच तुला. त्याच्यावरच्या इन्स्ट्रक्शन्स वाचून ते कसं वापरायचं ते तुला कळेलच. आणि हे बघ, कपडे सगळे साबणाच्या पाण्यात भिजवून ठेव, नंतर मशीन लावता येईल. मी मी छानपैकी अन्न गरम करतो आता. हं? तुझी आंघोळ झाली की दोघंही जेवूयात, मग तू झोपून जा. काही झालेलं नाही बाळा, काही नाही झालं. हं, ओके. अजून काही त्रास होतोय का? आई करेलच मीटिंग नंतर फोन आपल्याला. तोपर्यंत आपलंही सगळं आवरून होईल. ठीक आहे. तिनं मान डोलवली. बाबाला सांगितल्यावर तिला एकदम हलकं वाटलं. आता पुढचं तो घेईल बघून. आणि ती आश्वस्त होऊन गेली.
अन्न गरम करताना त्याचं लक्ष एकदम समोरच्या ड्राय बाल्कनीत गेलं. कुंडीतली लिलीची कळी उमलत होती. माझी परी देखील अशीच उमलतीये. तो मनाशी हसला. बाबा, मोठं होणं म्हणजे काय हो? स्वच्छ आंघोळ करून आलेली त्याची छोटीशी परी त्याला खुर्चीवर बसताना विचारत होते. तिच्या डोक्यावर मायेनं थोपटत तो म्हणाला, तू नाहीस का? मी कधीपासून विचारतोय तरी काय झालंय हे न सांगणं, कसं सांगावं याचा विचार करणं, कधी सांगावं हे ठरवणं, कुणाला सांगावं याचा अंदाज घेणं, हे सगळं आपल्यात आतल्या आत होणं म्हणजे मोठं होणं बेटा. हे मोठेपण असंच हळूहळू पक्व होत जातं आणि रसपूर्ण आयुष्याचं पान उघडतं. तुझ्या या उमलत्या वयाला माझ्या छानशा शुभेच्छा बेटू. बहरती राहा सदैव. त्याच्यातला बाप माणूस अगदी आतून बोलता झाला. इतक्यात आईचा व्हिडिओ कॉल वाजला की जो थोड्या वेळापूर्वी कामाच्या व्यापात तिच्याकडून हुकला होता. लेकीचं उमलणं तिला त्याच्या डोळ्यात दिसलं. स्वतःचं तिथं नसणं देखील तिला निश्चिंत करून गेलं. मोठं होताना. लेखिका विदुला जोगळेकर. त्यांचा mobile number nine four zero four three seven six seven six seven. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.